ते वापरतो पूर्णपणे अशा पद्धतीने आपण हे काम करत आहोत ना मला शेअर पार्ट होईल आहे हे स्टेनलेस स्टील डुप्लेक्स मटेरियल आहे जे की आपण स्ट्रक्चरल से मोर संख्यात वापरत आहोत you <laughs> आणि सात दिवसानंतर आणि अठ्ठावीस दिवसानंतर आणि तीन दिवसानंतर तीन दिवसानंतर चाळीस टक्के आले दाब मारायचा सात दिवसानंतर पंच्याहत्तर टक्के आली पाहिजे आणि अठ्ठावीस दिवसानंतर पूर्ण तर ह्याच्यावर आपण प्रेशर तो फुटतो तो फुटल्यानंतर किती तणाला फुटला किती लोड घेतला तो ह्या मशिद मध्ये दिसतो हा जो आपण महाराजांचा या ठिकाणी राजकोट किल्ल्यावर पुढाव करत आहोत हा टोटल साठ पिकाच्या उंचीचा पुतळा असणार आहे जो पूर्णपणे ब्रॉन्झ हातामध्ये बनवण्यात येणार आहे कुत्रा उभारण्याचं काम रामसुदार आर्ट्स स्टेशन प्रायव्हेट लिमिटेड नवी दिल्ली या कंपनीला देण्यात आलेलं आहे आणि आजच्या घरीला आपलं सपुत्राचं काम पूर्ण होत आहे एकोणीस तारखेला शिवछत्रपती जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने माननीय पालकमंत्री श्री नितेशजी राणेसाहेब यांच्या हस्ते ब्रॉन्झ कुतळ्याचा पायाभरणी समारंभ आयोजित केलेला आहे आणि एकोणीस तारखेपासून काही तांत्रिक बाबींची पूर्तता करून त्यानंतर लगेचच ब्रॉन्झचा पुतळा उभारण्याचं काम जागेवर सुरू होईल आजच्या घडीला नोएडा येथील यांच्या फॅक्टरीमधून बेस्टचं जे ब्रॉन्झ वर्क आहे ते आपल्याकडे आलेलं आहे त्यानुसार आपण लवकरच काम सुरू करत आहोत टोटल शिवाजी महाराजांचा पुतळा आपण जो या ठिकाणी उभारत हो। आहोत हा एक योद्ध्याच्या पोझिशनमध्ये असेल ज्यामध्ये शिवाजी महाराजांना समुद्राच्या दिशेला तलवार रोखून आपल्यावर होणारं पर, फ परकीयांचं आक्रमण आहे त्यांना एका प्रकारे आव्हान देणारे असा एक योद्ध्याच्या पोजमध्ये असलेला हा पुतळा आहे पुतळ्याची उंची चौथऱ्याच्या वरती साठ फूट आहे आणि त्यांच्या हातात असलेली तलवार त्याची उंची साधारण तेवीस फूट आहे अशी एकूण पुतळ्याची उंची चौथऱ्याच्या टॉपपासून त्र्याऐंशी फूट इतकी उंच असणार आहे हो या ठिकाणी आपण जे कॉन्क्रीट वापरतोय एम फिफ्टी ग्रेडचं कॉन्क्रीट चौकऱ्यासाठी वापरतो आपण त्याच्यासाठी वापरण्याचं लोखंड हे जे एस डब्ल्यू कंपनीचं स्टेनलेस स्टील या प्रकारातील आहे ज्याच्यामुळे त्याच्या जी गंधरोधक प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला ते पुरेसं सफिशियंट कॅपेबल असणार आहे त्याच्यानंतर कुतळ्याच्या कामासाठी स्ट्रक्चरल फे फेबवर्क आहे ते रिफ्लेक्स स्टीलमध्ये आहे आणि त्याचंसुद्धा संकल्पन आय आय टी मुंबई सख्या तज्ज्ञ संस्थेकडून आपण मंजूर करू शकलेला आहे म्हणजे ह्या पुलाचं जे पुला स्ट्रक्चरल किंवा इंजिनिअरिंग संकल्पना आहे हे एक विख्यात प्रोफेसर संरचनातज्ञ स्ट्रक्चरल एक्सपर्ट प्रोफेसर जांगीर यांच्या मार्गदर्शनाखाली तपासून त्या पद्धतीने आपण इथे काम करत आहोत ह्या विकले समुद्र ह्याबद्दल मुळात ह्या पुल्याचं स्ट्रक्चरल अनालिसिस करताना पन्नास मीटर पर सेकंड म्हणजे जवळजवळ दोनशे किलोमीटर पर अवर या वेगाने जर वारे वाहिले तरी पुतळा कसा स्टेबल राहील याचा विचार करण्यात आलेला आहे पुतळ्याचं एक प्रोटोटाईप मॉडेल तयार करून त्याच्यावर विंड टनल अनालिसिस करण्यात येणार आहे हे टनल अनालिसिस करण्याचं काम एका ऑस्ट्रेलियन कंपनीकडे आपण सोपवलेलं आहे आणि साधारण पंधरा मार्चपर्यंत त्याच्या टनेलचे टनल अॅनालिसिसचे रिझल्ट्स आपल्याला अपेक्षित आहेत म्हणजे एक पुतला पुतळा समुद्रकिनारी असल्यामुळे त्याच्यावर होणारा चहूबाजूने वाऱ्याचा आघात किंवा भूकंप भविष्यात कधी झालाच तर दे ते भूकंपरोधी स्ट्रक्चर असायला पाहिजे येणाऱ्या वाऱ्याचा जो प्रचंड वेग असणार आहे त्याला सस्टेन करणारं स्ट्रक्चर असलं पाहिजे अशा पद्धतीने पूर्ण त्याचं संकल्पन करण्यात आलेलं आहे आणि ते तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ते आपण मंजूर करून त्यानुसार पुतळा उघडण्याचं काम हाती घेणार आहे अपेक्षित आहे की साधारण एप्रिल मध्यापर्यंत आपला पुतळा पूर्ण होऊन जाईल त्याच्या बाकीच्या आल्या गोष्टी आहेत म्हणजे पुतळा उभारण तर पॉलिशिंग आहे प्रत्येक जॉईंट तपासणं आहे त्याच्या वेल्डेजची तपासणी करणं आहे या सगळ्या प्रक्रिया पार करून साधारण पंधरा एप्रिलपर्यंत आपण पूर्ण करण्याचं आजच्या घडीला नियोजन केलेलं आहे महाराष्ट्र शासनाचे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी शासनाच्या प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचा एक कृती आराखडा निश्चित करून दिलेला आहे त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा विषय घेतला तर काही रस्त्यांची बांधणी करणं का काही फुलांची बांधणी करणं त्याचबरोबर शासनाने अग्रक्रमाने शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रम म्हणजे राजकोट येथील या पुतळ्याची उभारणी करणं हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आम्हाला सोपवलेला आहे आणि आम्ही त्या दृष्टीने पूर्णपणे कारवाई करत आहोत हे करणार ते ना आता ब्रॉन्स पुत्राचं जे बेस आलेला आहे जो महाराजांचा पुत्र आहे तो खडकावर उभा आहे अशा एका पोझिशनमध्ये आहे तर ते जे ब्रॉन्सचे जे तुक आलेले आहेत विशेष ते जोडायचं काम आपण पायापैकी समारंभ झाल्यानंतर जो आपल्याला मागच्या बाजूला चपुत्रा दिसतोय त्या चपुत्राच्यावर करणार आहोत परंतु साधारण पाच ते सहा ट्रेलर म्हणून नोएडावरून रामसुतार यांच्या मधून आपल्याकडे माल आलेला आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने बेस जो आहे उदयाचा खडकाचा बेस आहे महाराजांचा पायाचा भाग आहे गाणी हे भाग आलेले आहेत उजयाच्या पर्वाला अजून दोन ते तीन ट्रक माल येणार आहे अशा पद्धतीने तो आपल्याकडे सगळं मटेरियल ब्रॉन्जचं मटेरियल येत आहे ते, ते आल्यानंतर इथे त्याचं जोडकाम होणार आहे वेल्डिंग होणार आहे आणि अशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप कुतळा उगाळणार आहोत पुतळा उभारण्याचं साठ फुटाचा पुतळा इतका भूम्य पुतळा उभारायचा सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत घेतलेलं बहुधा हे पहिलंच काम आहे तसेच ह्या परिसरातली भौगोलिक परिस्थिती विचारात घेता इकडे असणारा वाऱ्याचा वेग जमिनीचा प्रकार एक आव्हानात्मक काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाने हे हातात घेतलेलं आहे आणि हे निश्चितपणे योग्य पद्धतीने कसं पूर्ण करता येईल याकडे आमचं सर्वांत लक्ष आहे